अगं गहू टाकले भिजायला.
हो, आता कधीच टाकलं मी गहू भिजायला.
मग आपल्याला उद्या नाही, आज पापड क- केलेत ना, तर उद्याच्याला काय करू, शेवया करू.
होय.
हा शेवया करू आणि मग काय करू, उद्या परवा दिवशी आपण अं, कुरड्या घेऊ करून. हा मग काय
हा, सगळ्या गावाच्या झालं, आपलंच झालं नाही का?
राहिलं ना तसंच.
बघा ना.
तू गेले माहेराला, मग काय करायचं मग?
आता घरचं पण परिस्थिती होती का आता, म्हणून गेले जरा.
हा मग तेच म्हणलं.
मम्मी पण आजारी होती हो.
हा बरं आहे का आता तुझ्या मम्मीचं?
मग भारी आहे आता.
हा होय ग. आणि आपल्याला ते हे चिप्स आणि ते कवा करायचे मग? हम्म?
खरंय, आता बघा, आता एक एक तर हुंडा बघा.
राम
लय
हा ना लव
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वैताग आलाय दिवसभर काम.
अगं मग आपला नाही ग, झालं एवढं दोन दिवसच करायचं, परत नाही करायचं आपल्याला.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
एवढं दोन तीन दिवस घ्यायचं करून आणि बस करायचं.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
ते आपल्याला माहिती आहे.
काय सासूनाच चाललंय गड्या बाता.
हा मग काहीतरी करावं ना.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
या की बाया, या ना, बसा की.
हा काय चाललंय सासूनाच्या लयच बाता चालल्यात का?
काय नाही, काय नाही बाय, बसा या.
हा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हा आवा ते काय तिला म्हणलं आपलं उन्हाळा काम राहिलंय, काही काय केलंय लोकांनी, मग आपलं करायचं उली उली म्हणलं.
हा
ते काय म्हणलं उन्हाळा काम राहिलंय, काय करायचं, काय केलंय. मग म्हणलं तिला म्हणलं आपण करू बाई उली उली, कोण करणार आहे दुसरं तरी.
हा
हा हा सगळ्याच झालं, आता शिकवायचंच उली उली, आणि काय करायचं मग.
कोण करणार आहे? तिला शिकवायचं आता नसलं केलेलं तरी. हा नवीन पोरीला नाही येत तर सांगायचं, घ्यायचं समजून.
ते काय तिला म्हणलं गहू टाकले का? हा तिला म्हणलं गहू टाकले का भिजायला, तर मला म्हणजे हा टाकलेत म्हणे.
तिला त्या बांगड्या बिंगड्या घालायला शिकायचं. काय पोरीचं आताच काय बाबा त्यांना कळतच नाही काय.
आता तिला बांगड्या बी आणते घालून ना, आता गावातून आणते की बांगड्या घालून.
अहो
ए ऐक ना, उठ आपल्या आपल्याला चहा कर, जा की बाय कर.
काय बया, हातातली कामं सोडायची आणि चहा करत बसायची.
मग बाई तुला आहे का माहिती आमचं काय आहे ती? हा हा काय म्हणतात ना, स्वतःच्या जीवाला नाही खाल्लं इतकं आम्हाला अं, हे केलंय त्यांनी.
राणी तुला राग येईन बरं का म्हणलं तर, विचारलं हे जर सांगितलं तर.
हम्म. हा हा
ते पोरगी रूपवान आहे पण गुणवान नाही बा.
हा. आता काय माहिती आता, हो काय म्हणतात नवीन आहे, जाऊन द्या वाटतं. झालं आता एवढं हे झाल्यावर एवढं चार सहा महिने बघू ना कस काय कस काय नाही. हम्म.
काय
आव आपण दादा तुम्ही पोटाला नाही खाल्लं इतकं आम्हाला न काय म्हणतात ना, म्हणजे असं हे केलंय जपले तर. हा आणि तुम्ही तर सगळ्यात थोरले तर. हा अव पण आता काय करावं आपा, काय त्याला इलाजच नाही त्याला.
हम्म
एक तर पुरींची असली पंचायत, आम्हाला वाटलं जाऊन दे. हा होय
धरा.
आता काय त्याला इलाजच नाही, काय कर.
लय आपटेला बा कप.
जाऊ दे आता.
मामा,
अगं बाई तू तशी म्हणती, त्यांच्या जीवाला खाल्लं ना इतकं आम्हाला जपले ती. हा ते सगळ्यात मोठे तर.
मामा, तुमची सून काय तुम्हाला चहा बी देते का नाही हो? उठलं की इकडंच पळताय. कधी तर जात जावा की घरी तिथं चहा प्यायला.
आ, का ग बाई, तुझ्या बापाला तू अशीच म्हणशील का ग? हा.
नाही बाया, माझा बाप काय असं चार लोकांच्या चार दारी फिरत नाही.
अगं पण आता तसं असतं का? हम्म ते काय लोकांच्या इथं गेलेत का, आपल्याच घरी आलेत ना. हा.
लोकांच्या इथं नाही पण कधी तर जावं आपल्या घरी.
हा. हा.
कामावर आलं की रानात नाही, आधी आपलं घरच दिसतंय त्यांना.
का ग बाई? हं? ते घर माझं आहे, सगळं माझंच आहे इथं. तुला काय एवढा त्रास झाला का? काल नाही आलीस तू. हा, अजून ह्या भावजीने माझा एक शब्द खाली पळ कधी नाही अं, पा हे केला. हा, आणि मी बी तिला लेकीवानी सांभाळलेली. अन तू अशी बोलायला लागली काल दोन दिवसातच, हे शोभतं का तुला?
नाही तर काय वापा, हिला काय कळतंय व बोलायचं? हा. आणि तुला काय माहिती ग बाई, ही एवढी जी ना एवढं जे कमीलय ना त्यांच्या पोटाला त्यांनी खाल्लं नाही आणि आम्हाला ज- काय म्हणतात ना ही केलंय. एवढी जी रानात जी अशी चलती ना ठुमकत, ते सगळं त्यांच्या पुण्याईमुळे. हा, तुला काय माहिती? तू काल आज आली म्हणून तू लागली सांगायला आम्हाला. हम्म.
तसं नाही म्हणायचं आत्या, माणसाला बी थोडी कामं असते ती.
हा. हा.
सगळी कामं टाकून चहा द्यायचं म्हणल्यावर कसं आहे, एक दिवशी घरी जावं त्यांच्या पण, सुनाला चहा मागावं.
हा. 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 आणि हे कोणाचं आहे मग?
सून काय बरोबर आहे, आपलंच आहे, मग देत नाही व्हय रोज, आपलं आहे म्हणून तर देते ना मी त्यांना चहा.
हा. आणि मग मग आपलंच आहे ही. हा.
आपलंच आहे माहित आहे की दिवसभर एकतर मला कामाचं ताण पडतंय मरणाचं.
हा. हा. अगं तुला माहिती का मग ह्यांच्या ह्याच्यामुळे तर एवढं झालंय, आणि तू काय म्हणते काय ते काय लोकाचे आहेत का काय? हा, आपलेच आहेत ना सगळे. आम्हाला चुलत आणि निलत नाही बाई, आम्हाला सगळे सारखे आहेत. आम्ही एकाच घरातले येतो. हम्म. तू
मला नाही बाई करणं होणार आता एवढं लोकांचं. एकतर मी कधी घरात माझ्या तांब्या उचलला नाही, इथं आल्यापासून मरणाचं कामाचं ताण पडायलाय.
अगं तू हा. हा. अगं तू ना काय, तू ना तुझ्या आईच्याच खा खानदानावर गेली दिसती. एवढी एवढीस खाय काय म्हणते खोलीत राहायचं. हा.
हा हाय मला सवय एवढं एवढंच ना खोलीत बसायची, पण एवढ्या काय लोकांची कामं तरी करावं लागत नाही की तिथं.
हा.
अरे त- तिला काय कळणार आहे ती? कुळ पुडीत आणायचं, कुडीत खायचं, एवढ्या एवढ्या बोगद्यात राहायचं, हिला काय कळणार आहे रे? हिला माणसं माणुसकी असले शहराच्या काय यटावण्यांना काय कळत नसतं.
नाही बाई, आमच्या घरात काही एवढी माणसं कधी आली, आणि आमच्या घरात तर एक माणूस दहा वेळा येतच नाही. एकदा आलं की ती गेला की तिकडच जातोय.
अरे घरच माझं आहे. अरे या शहरातल्याला लायकीच नसती काही. हा, कशाची लायकी आहे?
आम्हाला मस्त लायकी हाय बाया,
कोण कवा तुमच्या घरी कोण चार माणूस लोक येतेत का, खातेत का, पितेत काय का काय? आमचं खेड्याचं काय नसतं. दहा लोक आले तरी ते शिल्लकच असतं अन्न. तुमच्या कुडीत आणि पुडीत नसतं.
आमचं तर अन्न वाया जाऊन देत नाही ते.
हा हा, कसे देते? मिळायला पाहिजे ना.
मिळतंय आम्हाला भरपूर आहेत काम.
कुठून मिळतंय?
होय,
पाच किलो आणायचं आणि चार किलो खायचं. आमच्यात कणगी भरलेले आहेत असं अं, घराने डेस माळाने डेसलेलं आहे.
या आमच्या घरी कधी बघा.
काय नसतं.
काय कसं नसतंय, येऊन बघितल्याशिवाय कसं दिसणार.
हिला ना ही कशाला आणलंय असलं कोणास ठाऊक काय, मला तर काय ब- नुसतं कलर आहे त्याचा.
मला तर कुठं आवडलं होतं, बळबळ माझ्या मम्मीनं दिलंय करून.
राणे, तू इतकी घाळवाणी बोलतीस ना, त्याचा फायदा किती पोरगी. आणि ही शहरातलं पिल्लू आहे, ही काय ल- एवढं मनावर एवढं सोपं नाहीये. आणि तू फक्त मला तुला राग येऊ नको देऊ, हिला सरळच करतो मी.
कशाच मामा मस्ती मस्तींनी मला बोलतात गोड, पण गोड बोलून बोलून मरणाचं काम लोक करून घेते ती माझ्याकडनं.
काय नाही बोलत.
माहित असते का, दिवसभर बघताय तुम्ही, येताय संध्याकाळी रानातनं, चहा दे चहा दे करताय, चहा देते. गोड बोलून मरणाचं काम करून घेते ती माझ्याकडनं.
ते तू पाहिली दोन दिवसात का मी लहानपणापासून पाहतोय ना. ती त्रास देणार आहे का नाही देणार ही मला माहिती आहे.
पाहतोय म्हणजे
तू नको सांगू मला बाई.
त्रास देत नाही ती, बरोबर आहे, त्रास देत नाही ती, पण गोड बोलून तर मरणाचं काम करून घेते ती.
हा, मग काम करावंच लागतं. तर काम करावंच लागतं.
आजच मरणाच्या पापड्या करून घेतल्यात माझ्याकडनं, आणि वरनं आणखीन दुसरी बी तयारी चालू झाली आहे कुरवड्याची.
पापड्या आणि कुरड्या काय गाव गावातले लोक खायला यायचेत का?
एक तर मला काही जमत नाही,
तुम्हीच खाणार आहेत ना. अरे ती काय करते, ते काय लोकांसाठी करते का? हा,
मस्त लोकांसाठी करत नाही ती, पण हाय की मला ताण करायचं तेवढा मोठा मरणाचं ताण पडतंय.
मग
दिवसभर किती ऊन असते, अक्षरशः त्या उन्हात करपून निघायची वेळ येते.
आता तेवढं एवढंच करावं लागतं, दोनच दिवस असतात. काय पाऊस पडल्यावर करतात का त्याला? आता एवढं दोन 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 दिवसातच करावं लागतं ते कोरड्या पापड्या काय नो. हे जे करायचं असतं ना, तर बाया माणसाचं उन्हाळ्याचंच. तिकडे तुझ्याकडे करतेत का नाही बरं? तिकडे काय असलं काय करीत नाहीत ना? नाही काय ठेवा हे तुम्हाला तरी.
आणि आपण असं वाटत नाही तुम्ही लईच बोलताय म्हणून. मी माझ्या घरच्यांचं कधी ऐकून घेतलं नाही.
हा, मग तिथं तर त्यांचं चुकलंय ना. त्यांनी जर तुला बोलले असते, तुझे कान टोचले असते ना, तर तुला वागण्याची लाईन कळाली असती.
कशाचं, मी तर नकोच म्हणलं होतं ते खेडेगावात द्यायला. मला माहित होतं खेडेगावातले रीतिरिवाजच वेगळे असते ते,
आणि शहराची चांगली असतात ना.
मग असतातच.
अरे खेड्यातच पोटभर खायला मिळतंय, शहरात काय मिळतंय? होय.
इथं आल्यापासून माझं चार किलो वजन कमी झालंय.
हा. अरे तुला अं, आमची तर रीतिरिवाजच असा आहे. आम्ही दिंड्याची दिंडे जीव घालतो. कुणी पाहुणे रावळे सारखीच येत असते, शेजारी पाजारी असतात, सारखं कार्यक्रम असतात. तुम- तुमच्या तिथं काही नाही, त्याच्यामुळे तुला सवयच नाही.
आमच्यात नाही बाई, आमच्यात तू खाऊ वाटलं की सरळ जायचं हॉटेलमध्ये खाऊन यायचं. हे स्वयंपाक आणि बिपाक घरीच करत बसाय.
करायचंच नाही. त्या पापडी करायचं नाही, कुरडई करायचं नाही, काहीच करायचं नाही.
कशाला करायचं, भेटते की एवढं मोठं मॉलमध्ये.
मग त्याच्यामुळे तुला
एवढं उन्हात तळण्यापेक्षा मॉलमधून आणलेलं परवडलं.
आणि ते किती खायचं, कसं खायचं?
आणायचं किलो आणि दोन किलो नाही, हे तर पण असं पण आज काय पाच किलोच केले ते.
अरे ही तर कवर खा तू. हा, आणि तुझं पाच किलो वजन कमी झालंय ना. थांब आता म्हशी म्हशीच आणतो दोन आणि तुला दूध पाहिजे तो, पण तू बी त्या प्रमाणेच वाग.
नाही तर अशीच कर.
आता मी काय केलं?
अगं तू जर वडीलधाऱ्या माणसाला जर तू उलसकच नीट बोला ना, हा आमच्यात ना अशी सवय आहे, वाटाचा वाटसरी जरी आला ना तरी त्याला पोट तांबर पाणी आणि कब्बर चहा आणि जेवण लावायची आमच्यात सवय आहे. हा तुमच्यावानी आणायचं काय म्हणतात पुडीत आणि खायचं कुडीत कशाला लागत आहे ग? हा तू वडीलधाऱ्या माणसाला सुद्धा नीट बोला ना. होय, आमची बी काहीतरी इज्जत आहे ना गावात. हा तू जर अशी जर वागली तर मला गावात न्यायची सुद्धा लाज वाटन. लोक म्हणते ही जी तू कशी न ही सून कशी. हा होय.
मग घेऊन जात जाऊ नका ना गावात. कशाला घेऊन जाता गावात? घेऊन जाऊन जात जाऊ नका, आई बापाकडे घेऊन जात जाऊ.
हं. आता ही बांगड्या फुटल्या, बांगड्या कोणी भरायच्या? हा लोक लगेच मला तोंडाने ब- काय म्हणतात ना बाचकाने उगालते माझ्या तोंडात, म्हणते की काय बाय सुनाईन बांगड्या सुद्धा नाही तिच्या हातात. हा होय.
सकाळी पापड्या करतानाच फुटलेले आहेत बांगड्या, तुमच्या समोर फुटलेले आहेत की.
हम्म. मग फुटलेल्या मग आता एखादी गोट फिट तर नाही घालायची कळत ना. हा हा.
गोट काय ते दिवशी त्यांनी गोट सगळे फेकून दिले.
हम्म. कमन दिले फेकून?
मला काय माहित का म्हण दिले फेकून. ते म्हणले गोट नाही घालायचे तर बांगड्या घालायच्या हातभर.
तू आता तूच म्हणली मला नाही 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 तूच म्हणली मला नाही बाय आवडत, मग नाही आवडत त्यांनी दिले फेकून, मग काय करीन त्यो? हा हा.
मी आवडत नाही म्हणलं नाही, मी म्हणलं मला बांगड्या आवडत नाहीत, गोट आवडते, गोट घालते मी एक एक.
हम्म. हा मग ब- ते लय नाही पण एक एक डझनच बांगड्या घालायच्या म्हणजे गोड दिसत असत.
तिला साडी तरी कशाला नेसू देते?
मग
ती इजारण तीच घाल की.
हा मग आता तसंच करावं लागणार ना, आता काय करायचंय मग?
हा ते शहरात राहत होते तशीच राह.
हा होय.
ते दिवशी ते दिवशी
हा मग काय ते काय त्याला इलाजच नाही ना. हा हा बोलून निघालं.
ते दिवशी घातलं होतं तर किती बोलून निघले माहितीये का साईडला लोक.
मग आता तुम्ही सांगा, असं केल्यावर मी तरी कसं काय करायचं? लोक मला शेण घालते ना तोंडात. हा अगं उठ इथली आणि आता दोन भाकरी कर, ते आप्पाला जेवायचंय, उठ लवकर.
लावलंच आणखीन एखादं काम लावलंच तरीच म्हणलं भाकरी कशा करायला लावल्या नाही त्यांनी.
हा मग हा मग मग काय माणसं ठेवते का उपाशी? हा हा.
त्यांना काही घरबीर नाही होय.
राणे तू लईच येडी लागा. मला वाटलं हुशार आहेस पण काय तुला येडीस. तसलं ते आणलं शहरातलं, त्याला काय वळानं नाही वाकानं नाही चोप नाही.
हं. आता
बांगड्या ते गडी आहे का बाया कळा ना, त्याच्या हातात बांगडी नाही. अ काय ते बाई काय.
आवा ते मी तर तुम्हाला सांगते ना, त्या दिवशी त- त्याला त्यांनी दिलं फेकून, बरं ते झालं ते झालं. मग आता तुम्हाला सांगते मी त्याला आता काय करणार आहे, आता फक्त हिला ना, हिला आता नवीन होते तर मी लय ऐकून घेतलं, आता हिचं ऐकून नाही घेणार, हिला गोड बोलून हिला नीटच करते मी बी आता, हिला आता सरळच करते मी.